नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर हे बघा, आज मी चालले आहेत जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला. म्हणजे माझ्या पुतणीचा, जावेची जी मुलगी आहेत, तर तिचा इथे जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. तर इथे आली आहेत मी साड्यांच्या शॉपमध्ये तिला साडी घेण्यासाठी, साडी, कपडे तिच्या मिस्टरांसाठी तर मी इथे घेत आहेत. तर आता आम्ही इथे साडी सिलेक्ट करत आहोत. तर माझी मुलं पण आहेत, मी पण आहे, कारण की आज माझ्या मिस्टरांना सुट्टी आहेत, त्याच्यामुळे मग सर्व सोबत चाललो आहोत. आणि आता इथे आम्ही चांगलीच साडी बघत आहोत, कारण की माझी पुतणी आहे, तिच्या आता पहिल्यांदाच जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. तर म्हटलं तिच्यासाठी अगदी अशी मस्त व्यवस्थित साडी घ्यावी. तर आम्ही इथे मग एक साडी सिलेक्ट केली होती आणि तिच्या सासूबाईंना पातळ आणि तिचे जे मिस्टर आहेत तर त्यांना इथे कपडे पण आम्ही घेतले होते. चला पटकन. हा नाही, तिकडे कपड्यांचं आहे.
झालं का जेवण बिवण झालं?
कोण आहे?
त्याला म्हणायचं ना कुठं चालली काय?
आणि आता फायनली पोचलो आहोत जागरण गोंधळामध्ये. तर इथे आहेत ना, हे जे माझी ही तुम्ही समोर बघतात ना, गजरे लावलेली आहेत ना, ती माझी पुतणी आहे. तर आता ते ना गावात जे घरातले देव आहेत ना, ते गावातल्या देवांना भेटवून आणले आहे आणि त्यानंतर इथे मस्त देव नाचवण्याचा कार्यक्रम चालला आहे. तर इथे जोडीना असे देव नाचवता. हे बघा, प्रत्येकजण जोड्या आहेत ना त्यांच्या घरातल्याच, तर मग त्या देव घेऊन असे म्हणजे इथे या ताटलीमध्ये देव आहेत, तर प्रत्येकजण देव नाचवतं इथे. तर हे बघा, आत्ता इकडे बसले होते पूजेसाठी. पूजा पण करावी लागते ना इकडे, तर मग पूजेसाठी बसतात आणि पूजा झाल्याच्या नंतर मग इथे जेवणाचा कार्यक्रम होणार आहे आणि रात्रभर इथे जागरण करणार आहेत. खाली बस ना. हा का?
जेवायची सोय तुमची समोर केलेली आहे, जेवणात बसून घेणे.
आणि आता आम्ही इथे जेवण करून बसलो होतो, कारण की आता रात्रीचे 11 वाजले होते आणि 11च्या नंतर आता थोड्याच वेळात सर्वांचे जेवण झाले की इथे जो रात्रभर जो जागरणाचा कार्यक्रम आहे तो आता सुरू होणार आहेत. तर थोड्याच वेळात सुरू होणार आहेत. आणि आम्ही बसलो होतो गप्पा मारत, कारण की आम्ही काही थांबणार नव्हतो, कारण की उद्या सकाळी मुलांची स्कूल पण आहेत. तर सर्वांना गुड नाईट. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहेत, कारण की इतकं काम असतं माझ्या मागे ना, तर रोज व्हिडिओ शूट करून ठेवणं आणि त्याच्यानंतर एडिटिंग करणं वेळ नाही भेटत. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर या दिवशी बघा माझी मम्मी आली होती. तर अशीच आली होती, तिला आहेत ना कानातले करायचे होते. म्हणजे माझ्या माहेरी, तुम्हाला आत्ता पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच, माझ्या माहेरी ना विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर केलेलं आहे आणि मंदिर बांधलं आहे, तर त्या मंदिराची पूजा आहेत. तर आता 4-5 दिवसांना आहेतच, तुम्हाला व्हिडिओ नक्की काढून दाखवल. आणि पूजा आहे तर मम्मीना म्हणजे असं बोलता की आपण काही पण म्हणजे कबूल करतो देवाला, तर माझ्या मम्मीना पण देवीला केलं होतं की मी सोन्याचे मंगळसूत्रे बनवल म्हणून. तर मग तेच बनवण्यासाठी ती माझ्याकडे आली होती. तर मग तिला म्हटलं ठीक आहे, मग आपण जाऊयात सोनाराकडे आणि मंगळसूत्रे घेऊन येऊयात. पण मग आता थोडंफार मला इथे काम करू लागत आहे ती. तर इथे आहेत ना, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी इथे माझ्या कोबीच्या रोपाला सावली केली होती. तर आत्ता आहेत ना थोडं रोप असं थोडंसं 5-6 पानाचं झालं आहे, पानावर आहे रोप. तर मग म्हटलं हे साड्यांमुळं काय होईल, ते रोप आहेत ना बारीकच राहून जाईल, त्याची वाढ व्यवस्थित होणार नाही, कारण त्याला ऊन अजिबात लागत नव्हतं. तर मग त्याच्यामुळे ज्या वरच्या साड्या आहेत ना त्या मी इथे काढून घेतल्या आहेत आणि साईडना इथे साड्या लावत आहेत. तर मग मम्मी पण माझी मदत करत होती तर साड्या सोडण्यासाठी आणि साईडना बांधण्यासाठी. तर मम्मीला म्हटलं मग करू लाग. आणि आता हे बघा मम्मी साड्या बांधत आहेत आणि मी आता तिकडे चालली आहेत, कारण की माझ्या मिस्टरांना आहेत ना ट्रॅक्टरला जे वखर आहेत ना वखर जॉईंट करून द्यायचा होता. आणि माझे व्हिडिओ जे रेग्युलर बघत आहेत तर त्यांना माहीत आहेत की किती सर्व काम असतं गोठ्यातलं, शेतातलं किंवा घरामधलं. आणि आत्ता उन्हाळा आहे म्हणून मला उन्हाळ्याचे जे पदार्थ आहेत ते पण बनवायचे आहेत. तर सर्व घाई आहेत माझ्या मागे, तर थोडंसं मग उशीर होतो व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी. तर मग तरी पण मी तुम्हाला पुरेपूर 2 दिवसाचे व्हिडिओ म्हणजे एका वेळेस टाकत आहेत. तर नक्की व्हिडिओ बघून चॅनलला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि हे बघा आता मम्मी पण जॉईन करू लागत आहेत, कारण की काय केलं आहे वखर आणि केन बोलतो त्याला, केन आणि वखर दोन्ही एकाच पार्टमध्ये आहेत, खाली वर आहेत. तर मग आता खालचा वखर जॉईन करत आहोत, कारण की शेतामध्ये कोबी लावण्यासाठी वाफे बनवायचे आहेत, म्हणून थोडंसं वखराचं काम आहेत, वेल्डिंग करायची आहेत, म्हणून मग माझे मिस्टर आता चालले आहेत वेल्डरकडे घेऊन. तर मग त्यांना मी इथे जॉईन करून देत आहेत. आणि नंतर मग गायींचं गवत कापायचं आहेत मला गोठ्यातलं आता, कारण की 4 वाजले आहेत म्हणून. आणि संध्याकाळी आम्ही ना शंकराच्या मंदिरात पण जाणार आहोत, कारण की आज आहेत प्रदोष. माझी मम्मी प्रदोष उपवास पकडते, तर मग आता मंदिरात पण जाणार आहोत. पुढे पण तुम्ही बघा, संध्याकाळचा व्हिडिओ बघा तुम्ही. आणि ट्रॅक्टरचे हे जे पण वखर, नांगर, फण हे जॉईंट करायला ना खूप म्हणजे वेळ लागतो आणि म्हणजे थोडं सेटिंग करायला लागते, ट्रॅक्टर मागे पुढे घ्यावा लागतो, खूप वेळ लागतो. तर ते केव्हाचं मी काम करत होती, आता फायनली झालं ते. आणि आता हे बघा, मी इथे गवत कापत आहेत गायींना. आणि मम्मीला म्हटलं तू घरामध्ये जाऊन थोडाफार म्हणजे भात वगैरे घाल, कारण की मग लवकर स्वयंपाक बनवून संध्याकाळी गावात पण जायचं आहे मंदिरामध्ये. तर मग मम्मी आता गेली होती चहा वगैरे ठेवायला घरामध्ये. मम्मीला नको बोलते, पण मग ती ऐकत नाही. ती म्हणते ठीक आहे, तुला इतकं काम असतं, मग थोडंफार मी करू लागते. तर मग तिला उपवास पण आहेत आणि आज मग वरण भात पण करायचा होता. तर मग आता ती गेली होती घरामध्ये आणि मी इथे गवत कापत आहेत, गायींचं आवरून घेते आणि लवकर मग मंदिरात पण जाऊ, कारण की उद्या महाशिवरात्र आहेत. तर आज मंदिरामध्ये खूप सजावट असेल आणि आमचं मंदिर आहेत ना नदीच्या किनारी आहेत.
आता घरात स्वयंपाक बनवून गावात चाललो होतो मंदिरामध्ये दर्शनासाठी, कारण की माझी मम्मी आहेत ना प्रदोषच्या दिवशी ती प्रदोष उपवास पकडते आणि मग दर्शन करते मंदिरामध्ये जाऊन आणि नंतर मग घरी येऊन जेवण वगैरे करत असते. तर हे बघा इथे मंदिरात आलो आहोत आणि उद्या आहेत ना महाशिवरात्र आहेत, तर म्हणून इथे मंदिराची सजावट चालू होती, लाइटिंग वगैरे किंवा मग जे पण मंदिरामधलं जे काम होतं ते पण सर्व चालू होतं इथे. आणि हे बघा आम्ही आलो आहोत पूजेसाठी. तर इकडे नदी आहे, इकडच्या साईडला खालच्या साईडला नदी आहेत. आणि हे बघा इथे अनेक भाविक पण संध्याकाळच्या वेळेस आलेले आहेत, कारण की रोज संध्याकाळी इथे आरती होत असते, सकाळ संध्याकाळ. आणि उद्या तर खूप मोठा दिवस आहे महाशिवरात्र, म्हणून अजूनच इथे चांगल्या प्रकारे इथे सर्व जे आहे डेकोरेशन चालू आहेत. आणि इकडे नळ पण आहे, तर पाणी घेतलं आम्ही पिंडीवर टाकण्यासाठी. तर हे बघा आलो आहोत इथे मध्ये मंदिरामध्ये, पण मंदिरामध्ये काय आहेत ना इथे लाइटिंग चालू आहेत म्हणून थोडं वेगळं वेगळं दिसत आहे तुम्हाला इथे. आणि मध्ये मंदिरामध्ये आहेत ना इथे 2-3 प्रकारच्या लाइटिंग लावलेल्या आहेत, म्हणजे त्या लाइटिंग चेंज होत असतात. तर मग आता व्हिडिओ म्हटलं जाऊ दे, काय होत नाही, कारण की भाविक बरोबरच म्हणजे भाविकांना समजलं जातं आणि व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा वेगळा तुम्हाला व्हिडिओ येत असेल तर तो लाइटिंगमुळे येत. तर हे बघा आता आम्ही इथे बसलो होतो पूजा करण्यासाठी. तर मम्मीना इथे ती प्रदोषच्या दिवशी काय करते की पिंडीजवळ येत ना 5 वाती लावत असते, 3 वाती किंवा 5 किंवा 1 अशा विषम संख्येमध्ये प्रदोषच्या दिवशी पिंडीजवळ वाती लावतात, तुपाच्या वाती, गावठी तुपाच्या. तर इथे आम्ही आणल्या होत्या एका वाटीमध्ये. तर इथे त्या वाती वगैरे लावून आम्ही पूजा करणार आहोत, कारण की माझं कसं माझ्या मागे खूप धावपळ असते, कधी म्हणजे काही सण वगैरे असला तरच मंदिरात येणं होतं, असं इतर वेळेस नाही. पण माझी मम्मी आहेत ना खूप म्हणजे माझ्या मम्मीला माझ्याकडे शब्द नाही सांगायला, इतकं देवाचं वेड आहे तिला. ती सारखी घरामध्ये जरी पूजेला बसली ना 2-3 तास देवासमोरून उठत नाही किंवा उपवास पकडते. महिन्यातून मी सांगते ती मोजून 4-5 दिवस जेवण करत असेल. आता माझे व्हिडिओ बघणारे हसत पण असेल मी काय सांगत आहेत, पण हो अगदी खरं आहे ते, मी काही खोटं बोलत नाही. कारण की तिचा रविवार असतो, सोमवार असतो, मंगळवार असतो, प्रदोष असतो, एकादश असते, जे पण महिन्यामध्ये उपवास असताना ते सर्व उपवास ती धरते. आणि आम्ही येत ना तिला खूप समजवतो, म्हणजे सर्वच तिला समजवतात की उपवास नको धरू, तब्येत बिघडेल, तब्येतीची काळजी घे, पण मग ती कोणाचंही ऐकत नाही, तिला वाटेल ती तसंच करते. आणि ठीक आहे, देवाचं केलं आणि काही वाईट नाहीत, देवाचं जितकं होईल आपल्या आयुष्यात तितकं आपण केलं पाहिजे. पण मग ती इतकं पण नाही की म्हणजे त्याचं खूपच जास्त प्रमाणात हे होईल. म्हणजे मोबाईल जरी बघत असली ना तर मोबाईलवर देवाचं सोडून ती दुसरं काहीच बघत नाही. आणि दुसरं म्हणजे ती उपवास फार जास्त प्रमाणात धरते, कोणाचं ऐकतच नाही.
तर उपवास आणि दुसरं म्हणजे उपवास म्हणजे असा उपवास की तो निरंकार, दिवसभर काहीही खायचं नाही असा निरंकार उपवास. आणि प्रदोष असल्यावर आळणी खिचडी खायची, म्हणजे मीठ न टाकलेली, किंवा तिखट खायचं नाही. तिचं खूप मोठ्या प्रमाणात ती पथ्य पाणी पाळत असते देवाविषयीचं. तर आज पण बघा इथे पूजा करायला आलो होतो आणि खरंच आपण जेव्हा भगवंताच्या मंदिरात जातो ना तेव्हा मन अगदी प्रसन्न असं होतं, खूप म्हणजे शांत वाटतं आणि मन प्रसन्न राहतं. तर आता रात्रीचे 8 साडेआठ वाजलेत, तर इथे आलो आहोत आम्ही पूजा करण्यासाठी. तर इथे आम्ही आता <clears throat> आरती घेणार आहोत. अगरबत्तीची काडी देऊ का? अगरबत्तीची.
घेतली ना त्यांनी आरती हा.
काय?
घेधर.
उलटा नाही ना, स्विच करते ना. आईचा राग येत नाही, माझा लगेच राग येतो ना का हो? मम्मी काय बोलली तर. आरती आपण नाही घ्यायची ना? असं अशी आरती आपण नाही घ्यायची ना? हां,
कार्तिक स्वामी.
कार्तिक स्वामी, गणपती आणि अशोक सुंदरी. तिला बसेल आहे का? तिला बसेल आहे का?
ते खाली पाणी पडत ना तिकडं
हा ना.
कसं पडायचं?
अगं तसं बाप्पा करायचा.
जाऊ नाही का त्या बाजूला तिकडं जायचं.
कुठं जायचं नाही?
उलटा नाही फिरायचं, असं असं उलट नाही फिरायचं, असे इकडं असे.
केलं बंद.
आणि आत्ता दर्शन करून बाहेर आलो होतो आणि इथे नंदी आणि कासवाचे इथे दर्शन घेत होतो. तर हे बघा अशा पद्धतीत इथे सजावट झाली आहेत, कारण की उद्या महाशिवरात्र आहे त्याच्यामुळे. आणि खूपच मस्त इथं लाइटिंग वगैरे लावले आहेत. तर मंदिरात पण बघा खूप मस्त इथं डेकोरेशन वगैरे केलं आहेत. तर आमचं हे मंदिर आहेत ना ते चंद्रेश्वर महादेव मंदिर आहेत. तर इथे उद्या खूपच मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असेल. तर उद्याचा पण व्हिडिओ बघा, उद्या पण मी नक्कीच येणार आहेत. आमच्याकडे आहेत ना स्पेशली उद्याचा व्हिडिओ बघा तुम्ही, कारण की का कारण आमच्या इथे हे चंद्रेश्वर मंदिर आहे, तर दुसरीकडे संगमेश्वर मंदिर आहे. म्हणजे दोन नद्यांचा संगम आहे, दोन नद्या येतात आणि त्या दोन नद्यांपासून एक नदी तयार होते, म्हणजे नद्यांचा संगम आहे. तर संगमेश्वर महादेव मंदिर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघा खूप. तर ठीक आहे, आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात महाशिवरात्रीच्या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच उद्याचा व्हिडिओ बघा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर सर्वांना गुड नाईट.